आम्ही नगरकर मुंबई संघातर्फे कल्याणमध्ये दुसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला नगरकरांना हक्काचा मंच मिळावा तसंच नोकरी व्यवसाय आरोग्य शिक्षण वधूवर शोध यासाठी एकाच छताखाली सहकार्य मिळावं यासाठी आम्ही नगरकर मुंबई संघ स्थापन झालाय यावेळेला मुंबईसह लगतच्या भागातील विविध क्षेत्रातील अनेकांना पुरस्कारांना गौरवित करण्यात आलं व्यवसाय नोकरी आणि सहकार्य हे आपल्या माणसाला मुंबईमध्ये भेटायला पाहिजे ते जर भेटायचं जर असेल तो नगर तर नगरकर एकत्र येणं खूप गरजेचं आहे कारण नगर जिल्ह्यातील भरपूर लोक प्रशासकीय सेवेमध्ये राजकीय सेवेमध्ये सामाजिक क्षेत्रात आणि उद्योजक क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि पण एकमेकाला कोणी ओळखत नाही त्यांची हो ओळख व्हावी या उद्देशाने आम्ही आम्ही नगरकर मुंबई संघ यांची स्थापना केलेली आहे आणि या वर्षी याचा दुसरा वर्धापन दिन होता आणि त्याला खूप लोकांनी चांगलं भरभरून प्रतिसाद दिला बहुसंख्येने लोक उपस्थित होते अनेक आमदार आले होते प्रशासकीय अधिकारी आले होते अनेक उद्योजक आले होते महिला मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती आणि पुढे पण आमचा हाच उद्देश राहील की जास्तीत जास्त मराठी माणूस मुंबईमध्ये कसा स्थायिक होईल त्याकरता मुंबई का मुंबई मराठा संघ त्याच्यासाठी खूप प्रयत्नशील राहील